नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण ब्रेडचा वापर करून नाश्त्यासाठी एक मस्त असा पदार्थ तयार करणार आहोत. हा बनवण्यासाठी खूप जास्त वेळ देखील लागत नाही. लहान मुलांना तुम्ही अगदी ऐन टायमाला देखील बनवून देऊ शकता. एकदम खाण्यासाठी झकास लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी हे 2 चमचे बटर घेतलेलं आहे. याला थोडंसं मेल्ट करून घेतलेलं आहे. यामध्ये घालूया 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालून घेऊयात. तर सुरुवातीला या बटरमध्ये आपल्याला लसूण आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये चिली फ्लेक्स पाव चमचा, त्यानंतर पाव चमचा ओरिगानो घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे पिझ्झासाठी साहित्य घालतो तेच यामध्ये वापरायचं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला चांगले मिक्स करून घेऊयात. याला चांगलं मिक्स करून झाले की आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. इथे हे बटर तयार झालेलं आहे, याला बाजूला ठेवूयात. आता आपण ब्रेडचे स्लाइस घेणार आहोत. इथे मी 3 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. याचे कडा आहे त्या कट करून घेतलेले आहेत. इथे मी ब्रेडच्या 3 स्लाइस अशा पद्धतीने याच्या कडा कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला जे बटर तयार करून घेतलेलं आहे ते लावून घेऊयात. या ब्रेडला पूर्णपणे बटर लागलं पाहिजे अशा पद्धतीने याला चांगले पसरवून लावून घ्यायचे आहे. तर आपण इथे तिन्ही स्लाइस अशा पद्धतीने बटर लावून तयार करून घेऊयात. इथे मी तिन्ही ब्रेडच्या स्लाइसला चांगलं बटर लावून घेतलेलं आहे. आता आपण यावर पिझ्झासाठी जे वापरतो ते चीज आहे ते अशा पद्धतीने यावर पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने कमी जास्त हवं त्या पद्धतीने तुम्ही इथे चीजचा वापर कमी जास्त करू शकता. हे चीज आपण पिझ्झा बनवण्यासाठी वापरतो तेच इथे मी घेतलेलं आहे. या ब्रेडच्या स्लाइसवर चीज पूर्णपणे चांगलं पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यावर पुन्हा एकदा चिली फ्लेक्स आणि ओरिगानो अशा पद्धतीने स्प्रिंकल करून घेणार आहोत. खूप जास्त देखील वापरायचं नाही कारण आपण बटरमध्ये देखील याचा वापर केलेला आहे. चिली फ्लेक्स आणि ओरिगानो घालून झाले की यावर आपण आणखीन थोडी कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कांदा आणि टोमॅटो किंवा शिमला मिरचीचा देखील वापर करू शकता. कोथिंबीर घालून झाली की आपल्या इथे ब्रेडच्या स्लाइस तयार झालेले आहेत. आता आपण याला बेक करून घेणार आहोत. तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये देखील याला बेक करून घेऊ शकता. इथे मी अशा पद्धतीची ही प्लेट घेतलेली आहे, यामध्ये या स्लाइस ठेवून घेऊयात. दुसरीकडे मी गॅसवर एक तवा आहे तो त्यावर प्लेट ठेवून त्याला प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम लो करून ठेवलेली आहे. त्याला 5 मिनिटांसाठी गरम करून घ्यायचं आहे. इथे मी या ब्रेडच्या स्लाइस अशा पद्धतीने प्लेटमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत.
इथे मी तव्यामध्ये एक अशा पद्धतीने जाळी ठेवून घेतलेली आहे, त्यावर ही प्लेट ठेवायची आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचं आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये हा पदार्थ तयार होणार आहे. इथे सुरुवातीपासून 10 मिनिटं झालेले, तुम्ही पाहू शकता चीज पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की हा ब्रेडचा नाश्ता बनवून पहा. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा हा पिझ्झा, तुम्ही याला ब्रेडचा पिझ्झा देखील म्हणू शकता. पाठीमागून अजिबात करपलेला नाही, कारण आपण इथे प्लेटचा वापर केला होता. तुम्ही जर डायरेक्ट पॅनमध्ये देखील ठेवू शकता, पण पाठीमागे ब्रेड आहे तो थोडासा करपू शकतो. तर अशा पद्धतीने मी तव्यामध्ये जाळी ठेवून त्यावर प्लेट ठेवून याच्यामध्ये ह्या स्लाइस ठेवून घेतल्या होत्या. आता आपण याला कट करून घेऊयात. तुम्हाला हवा त्या साईजमध्ये ह्या स्लाइस कट करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा हा वरून मऊसूत आणि याची जी खालची बाजू आहे ती एकदम कुरकुरीत तयार झालेली आहे. अगदी कडक देखील लागत नाही. तुम्ही हा ब्रेडचा नाश्ता नक्की बनवून पहा, एक नंबर असा तयार होतो. आणि लहान मुलांना देखील तुम्ही सुट्टीच्या दिवशी देखील ऐन टायमाला अशा पद्धतीने पटकन हा नाश्ता बनवून देऊ शकता. आणि घरामध्ये आपल्या जर पिझ्झाचं साहित्य जर उरलं असेल तर त्याच्यामध्ये हा नाश्ता नक्कीच तयार होतो. आता आपण सर्व करण्यासाठी घेऊयात. यासोबत तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. एकदम खाण्यासाठी झकास लागतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर Priyanka's kitchen ला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर तुम्ही आजची ही गार्लिक बटर ब्रेडची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजची जर रेसिपी तुम्हाला थोडी देखील आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. तर तुम्ही अशा पद्धतीने ब्रेडपासून हा नाश्ता नक्की बनवून पहा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.